नमस्कार, सोलापूर सवेरा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापुरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने आंतरराज्यीय हाय प्रोफाईल कार चोरी टोळीचा पर्दाफाश करत मोठी कामगिरी केली आहे. विमानाने दिल्लीला जाऊन चोरीच्या अलिशान कार महाराष्ट्रात विकणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली असून 83,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने आंतरराज्यीय हाय प्रोफाईल कार चोरी टोळीचा पर्दाफाश करत मोठी कामगिरी केली आहे. विमानाने दिल्लीला जाऊन चोरीच्या अलिशान कार महाराष्ट्रात विकणाऱ्या टोळीला अटक करण्यात यश मिळाले आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील यांच्या पथकाने सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करताना मुळेगाव तांडा येथे एका संशयास्पद टोयोटा फॉर्च्युनर कारची तपासणी केली. या कारचा नंबर MH 45 AW 5577 बनावट असल्याचे आढळले. तपासात वाहनाचे चेसी आणि इंजिन नंबर घासून त्यावर बनावट नंबर टाकल्याचे उघड झाले. पथकाने वाहनातील चार संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची नावे अजीम सलीम खान पठाण, वय 36, राहणार रहिमतपूर, सातारा; प्रमोद सुनील वायदंडे, वय 26, राहणार धामनेर स्टेशन, सातारा; फिरोज शिराज मोहम्मद, वय 35, राहणार बेंगलोर, कर्नाटक; इर्शाद सफीउल्ला सय्यद, वय 34, राहणार मुलबागल, कर्नाटक. तपासात या टोळीने दिल्ली येथील हाफिज, राहणार मेरठ आणि लखविंदर सिंग, राहणार रायपूर यांच्याकडून चोरीच्या कार घेऊन त्यांचे चेसी आणि इंजिन नंबर बदलून बनावट कागदपत्रांसह महाराष्ट्रात विक्री केल्याचे समोर आले. पोलिसांनी एक टोयोटा फॉर्च्युनर, तीन हुंडाई क्रेटा, एक मारुती सुझुकी ब्रिझा अशा पाच अलिशान कार आणि मोबाईल हँडसेटसह एकूण 83.80 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 499/2025, BNS 2023चे कलम 318(4), 336(2), 336(3), 340(2), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिल्लीतील पाच गुन्हे उघडकीस आले असून आरोपींनी महाराष्ट्रात आणखी किती चोरीच्या कार विकल्या याचा तपास सुरू आहे. आरोपी अझीम सलीम खान पठाण आणि हाफिज यांच्यावर सातारा, सांगली, पिंपरी चिंचवड, दिल्ली आणि मध्य प्रदेशात एकूण 12 गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, पोलीस निरीक्षक श्री संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, भीमगोंडा पाटील आणि त्यांच्या पथकाने पार पडली.